नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Raksha Bandhan 2025 राज्य सरकारकडून महिलांसाठी मोठी भेट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारकडून ही महिलांसाठी मोठी भेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारकडून महिलांसाठी मोठी भेट, या राज्यामध्ये बस सेवा मोफत. बघा, नवी दिल्ली Raksha Bandhan स्पेशल अपडेट. Raksha Bandhan हा केवळ एक सण नाही तर तो भाऊ बहिणींमधील सुंदर नात्याचे उदाहरण आहे. या दिवशी बहिणींना त्यांच्या सुरक्षिततेचे आणि आदराचे आश्वासन देऊन भेटवस्तू मिळतात. पण यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींना केवळ भावाकडूनच नव्हे तर राज्य सरकारकडूनही भेटवस्तू मिळाल्या आहेत. देशातील अनेक राज्यांमध्ये महिलांना रोडवेज बसमध्ये Free Bus Service मोफत प्रवासाची सुविधा दिली जात आहे, जेणेकरून त्या कोणत्याही खर्चाशिवाय त्यांच्या भावापर्यंत पोहोचू शकतील. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने अपडेट आहे. उत्तर प्रदेश ते बिहार आणि राजस्थानपर्यंत विविध राज्यांनी या खास दिवशी महिलांना प्रवासात म्हणजे Free Bus Service दिलासा दिला आहे. कुठे ही सुविधा एका दिवसासाठी आहे तर कुठे महिलांना 2-3 दिवसासाठी मोफत प्रवास करण्याची संधी मिळेल. कोणत्या राज्यात किती दिवसासाठी आणि कोणत्या बसेसमध्ये ही खास सुविधा उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी उत्तर प्रदेशमध्ये 3 दिवसासाठी मोफत बस सुविधा. उत्तर प्रदेश सरकारने महिलांसह सहप्रवाशांसाठी बस प्रवासही मोफत केला आहे. ही सुविधा राज्याच्या आत आणि बाहेर जाणाऱ्या रोडवेज बसेसवर लागू या ठिकाणी असेल. त्यानंतर मध्य प्रदेशातील भोपाळ आणि इंदोरमध्येही मोफत सुविधा. मध्य प्रदेशातील 2 मोठ्या शहरांमध्ये भोपाळ आणि इंदूरमध्ये महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी बसेसमध्ये मोफत प्रवास करण्याची सुविधा मिळेल. भोपाळ बघा, भोपाळमध्ये BCLL म्हणजे भोपाळ सिटी लिंक लिमिटेड बसेसमध्ये मोफत प्रवास. इंदोर शहरातील सर्व बसेसमध्ये महिलांना तिकिटाशिवाय या ठिकाणी प्रवास करता येईल. त्यानंतर राजस्थानमध्ये 2 दिवस मोफत प्रवास. राजस्थान सरकारने महिलांना सर्व रोडवेज बसेसमध्ये 2 दिवस मोफत प्रवासाची सुविधा देखील दिली आहे. त्यानंतर उत्तराखंडमध्ये मोफत सेवेचा लाभ मिळणार. उत्तराखंडमध्ये महिलांना 9 ऑगस्ट रोजी भाडे न भरता रोडवेजच्या सामान्य बसेसमध्ये प्रवास करू शकतील. ही सुविधा फक्त एका दिवसासाठी दिली जात आहे.
त्यानंतर बिहारमध्येही रक्षाबंधनाच्या दिवशी मोफत प्रवास. बिहार राज्य रस्ते वाहतूक महामंडळाने म्हणजे BSRTC 9 August रोजी पटना आणि मुझफ्फरपूरच्या सर्व मार्गावर महिलांसाठी मोफत बस सेवा जाहीर केली आहे. तसेच पटनामध्ये धावणाऱ्या गुलाबी बसमध्ये महिलांना फ्री बस सर्व्हिस मोफत प्रवास करता येईल. त्यानंतर दिल्ली आणि मेट्रोमध्ये मोफत प्रवासाची सुविधा नाही. रक्षाबंधनाच्या निमित्ताने दिल्ली मेट्रोमध्ये अद्याप मोफत प्रवासाची घोषणा करण्यात आलेली नाही. तथापि प्रवाशांची गर्दी लक्षात घेता दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशन अतिरिक्त गाड्या चालवेल आणि स्थानकांवरील कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जाईल. बघा, 3 राज्यांमध्ये आधीच मोफत बस प्रवास. दिल्ली, पंजाब आणि कर्नाटकमध्ये महिलांसाठी सरकारी बसमध्ये प्रवास आधीच मोफत आहे. त्यामुळे या राज्यामध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी स्वतंत्रपणे कोणतीही नवीन घोषणा करण्यात आलेली नाही. बघा, सुरक्षा आणि सोयीची देखील काळजी. महिलांची सुरक्षितता आणि सोय लक्षात घेऊन राज्य सरकारने अतिरिक्त बसेच्या संचालन, देखरेख आणि कर्मचाऱ्यांची व्यवस्था देखील केली आहे, जेणेकरून या सणाच्या दिवशी कोणालाही कोणतीही अडचण येऊ नये. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे रक्षाबंधन स्पेशल अपडेट राज्य सरकारकडून ही महिलांसाठी काही राज्यांमध्ये मोठी भेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.